3 Panvel return.
हे रमेश रतन पुणे. 3 Panvel.
Return. Thank you. So आता आम्ही चाललोय पनवेलला, करंजाडेला, I mean Sameer अंकलकडे. इकडे बघ, हाय तर बोल. हाय. तर आता आम्ही इतकं पनवेल स्टेशनवरून ह्या साईडला आलोय, क्रॉसिंग करून एवढं. करंजाडेची शेअरिंग रिक्षा कारण ह्या साईडला भेटते म्हणून. सो आता आम्ही चाललोय समीर अंकलकडे आणि तिथे सगळे आम्हाला भेटणार आहेत, मोस्ट ऑफ सगळेच भेटतील. So let's go, stay tune, blog बघत राहा. तर आता आम्ही पोचलेलो आहे करंजाडेमध्ये आणि आता आम्ही चालत चाललोय. तर हे बघा, इथे आम्ही चालतोय. आता इथं आम्ही चालत जायचंय, ॲटलिस्ट 5 मिनिट्सवर आहे, 5 मिनिटावर आहे ना,
हो.
5 ते 10 मिनिटावर आहे. आणि एवढं ऊन आहे ना, जाम गरम होतंय.
ते आपण तिथून येतो कधी गाडीने.
तर आता आम्ही आलेलो आहे, आता वरती जाऊया आणि बघूया. हे बघा, इथे ताई फुल दमलेली आहे एवढ्या उन्हात चालून, ते मम्मी पण. <laughs> आगाऊपणा करू नकोस स्पृहा. ए, तू एकटीच आली. ए तू एकटीच आली. ए स्पृहा एकटीच आली. हा.
हेच नाही नाणी घालवायचं पाणी.
तर आता आम्ही आलोय समीर अंकलकडे.
घर मस्त
बघा इकडे फुल पाण्याची सोय करतायत, थंड पाण्याची.
तुमच्याकडे कामाची
आणि ते नानी आहे.
काही खोट.
मीच काम करतो घरी.
काय पण बोलू नका.
खरं.
नानी काम करत असेल, तुम्ही नसाल करत.
गुणी मुलगा आहे मी.
ओ मम्मी बोलतायत गुणी मुलगा आहे मी.
काळी चहा नाही पिणार मी, पहिलं सांगते.
मम्मी बोलतायत गुणी मुलगा आहे मी.
मी काळी चहा नाही पिणार, मी पहिलं सांगते.
खाली दुकान.
घर मस्त ठेवले.
जेवण बनायला पानवर.
किती मस्ती करतेस.
आधी जेवण भावकीला सांगितलं.
आम्ही सुरेखाताई, परत आता रेखाताई इकडे नाही आणि
आली.
बोलली नाही हो, मला बोलली.
बसा आधी.
बरं, ते पाणी आणते ग.
यादव होते तिकडं, ह्याच्या सिंधुदुर्ग वैभववाडी जमला.
सिंधुदुर्ग
वैभववाडी तिकडे जास्त हे आम्ही ते जास्त
मालवणच्या पुढे आले.
डायरेक्ट आणूनच ठेवली, सगळी तयारीच करून ठेवली.
आमचे रतन मास्तर आहे ना, त्यांच्या भावाचं मुलाचं लग्न आहे.
या गावी आहे 22 डिसेंबरला.
गावी आहे.
हा.
कधी?
22 डिसेंबर.
डिसेंबर, 22 डिसेंबर. हा.
22 डिसेंबर.
हा. या कुत्र्यातच आहे त्यांना.
जोरात बोला दादा.
भावाच्या मुलाचं लग्न आहे.
लग्नाला या.
लग्नाला या.
हो हो.
हा, हळदीला पण या.
गाडी ठेवले मुंबई पासून कुठल्यापर्यंत.
अरे पण लग्न कोणाचं आहे? पत्रिका कोणाच्या आहे?
लावली होती.
होतो आम्ही.
कशाला बोलताय?
ह्या नव्हत्या घरच्या मंडळी.
मी आम्ही कसं तिकडं होती मी.
ह्यो बी नव्हता मीटिंगला, तरी
आता घरी वेळ.
घरी येणार नाही तर येतो. म्हणजे इथे शॉर्टकट काम करतो का?
मी काय बोलते तू?
असं जमणार नाही.
ए.
ए, इकडे फोटो काढ ना आता भाव एवढा.
काढला ना आता.
का तू जेवता भूक लागली.
मग लग्नाला या असं बोलायचं.
लग्नाला यायचं.
हा?
सॉरी नानी, ननंद आहे, आम्ही तुला खेळू शकतो. तुला आणते मी बनवून.
आता सारखं. तर ताई इथे पण काम करतीये. इथे आत्या बसलीये, इथे साहिल दादा आहे आणि ते सगळे लेडीजची गँग आहे.
उद्या रविवारी.
आम्ही काय 18 तारखेला येणार नाही. 4-5 दिवस काय इकडे, परत सोमवारी परत दांडी मारायला. सोमवारी नाही दांडी भरणार आपली. रविवारी लग्न झालं, सोमवारी काय लगेच येणार.
बरं आहे, आता गावाला इथून पैसे टाकायचे.
दिवस जाणार, मंगळवारी येणार.
तुम्ही हळद लावून घ्या, आम्ही लग्नाला डायरेक्ट येणार.
संध्याकाळी जलसा उभा राहणार आहे, मग कोण कशाला निघणार?
हा मग. हा मग.
संध्याकाळी जायचं.
खरं लग्नात जलसा.
कुत्रेकरांचा.
दुसरं कोण करणार? कुठं दुसरं कोण करणार?
थंडीतनं
बाहेरचे कलाकार वाटलंच मागू इकडून तिकडून.
थंडीतनं गारठा नको, डायरेक्ट कार्यक्रम उभा.
ए यार, ती झोपली का काय स्पृहा?
तुझं काय चाललंय हे बघ.
चल.
चुपी चुपी रुस्तम.
येत होतीस का तू?
रेकॉर्डिंग चाललंय.
व्हिडिओ करते आता, ती टाकेल ना.
हा, त्यांचं ते डिस्कस.
चाललंय तिच्या.
नातीचा व्हिडिओ बघ.
हा, बघितला मग. हो, सबस्क्राईब पण असतं. चला, येऊ.
चल बाबा, मिलिंद.
चला.
तिने शिकवले तर रडायला लागली. म्हटलं चल, कुठे आता किती वर्ष जाते, जाऊया सगळे.
हो.
तर म्हणजे काय घरी सगळं करावं लागेल, पैसे पण आता खर्च भरपूर आहे. म्हटलं वरती आता काय बोलणार आपण, तेच बोलणार ना. म्हटलं चला खाऊ काय चटणी.
तर आता आम्ही निघालोय घरी जायला सगळे.
ए, चल चल ना.
हे बघा, ही आत्या इथे बसली आहे. येत आहे तुम्ही? मग चला.
तुमचं डिस्कशन काय?
आणि हिच्या डोळ्याला काहीतरी झालेलं आहे, दाखव. पूर्ण लाल झालाय डोळा.
घे ना, काय होतं?
आम्ही लोक चाललोय सगळे.
चला ना, आणि आपण सगळे.
हे बघ. हो गाईज, अंकलच्या रूममधून ना डायरेक्ट समोर ना डोंगर दिसतो. इतका भारी व्ह्यू आहे ना. ॲक्च्युली जो टी पॉईंटला जातो तो रोड आहे ना, तो फुल दिसतो. मस्त असा डोंगर आहे समोर. खूप छान असा व्ह्यू आहे, एकदम भारी व्ह्यू येतो. तुम्ही पाहू शकता माझा अवतार इतका खराब झालेला आहे. आम्ही म्हणजे केस वगैरे सगळं वरती बांधलेलं आहे आणि ते सर्वच आम्ही बसने चाललेलो आहे, कारण खूप जण आहे आम्ही. मग ऑटो, दोन दोन ऑटो असं करायला, त्याच्यापेक्षा आम्ही डिरेक्टली बसने स्टेशनला जाऊ, पनवेल स्टेशनला, आणि तिथून मग आम्ही ट्रेनने घरी जाऊ.
कारण सगळ्यांनी रिटर्न तिकीट काढलेलं आहे आणि सगळ्यांना ट्रेन is good, सगळे ट्रेननीच जाणार आहेत.
काय झालं?
सो असं होतं. अंकलकडे आम्ही गेलेलो तेव्हा खूप मजा आली, सगळे भेटले.
नाही, मी रात्रीचा भात होतो फ्राय केला.
सगळे तर नव्हते, थोडे जण भेटले, पण खूप मजा वाटली, खूप छान वाटलं भेटून सर्वांना. सो let's see आता बस कधी येईल, काय टायमिंग आहे बसचा. आम्ही चाललोय आता बसने. आफ्टर एक बस सोडल्यानंतर चाललोय.
कुठे जायचं आहे? एक मुलगी पण आहे, ही पण आहे ना?
हा.
44 वाले, 44. 6 लेडीज, एक हाफ, एक जेंट्स.
6 लेडीज, एक हाफ, एक जेंट्स. ए बोल काहीतरी. बकवास बोलते, बकवास, एकदम बकवास. सो गाईज, मी लवकर लवकर घरी आले कारण मला क्लासला जायचं आहे. 6 वाजले, 6चा क्लास आहे, मी इथेच लेट आहे. So stay continue. तर आता मी आली आहे घरी, म्हणजे मी मगाशीच आलेली आणि आता मी फ्रेश वगैरे झाली आहे मस्त. तर किचनमध्ये आली तर बघते तर काय मम्मी जेवण बनवते. ऑफकोर्स भूक लागली आहे सगळ्यांनाच. सो ती मस्त चपात्या बनवते आणि मेथीची भाजी. तर हे बघा इथे चपात्या बनतायत मस्त अशा, आणि ते मेथीची भाजी बनवली आहे. आणि मला खूप भूक लागलेली आहे, तर मी आता जेवते आणि हा ब्लॉग इथेच एंड करते. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चिकनचा व्हिडिओ आत्ताच मी अपलोड केला आहे. आल्या आल्या क्लासवरून आल्या आल्या आधी मी ते काम केलेलं कारण. सो बाय, टेक केअर, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.